एवढं ऊन आहे तापलेलं, अरे बापरे, अक्षरशः घराच्या बाहेर निघू वाटत नाही आहे. आणि सगळे माझे झाडं जे आहेत ना उन्हाच्या तापामुळे एवढं म्हणजे सुकल्यासारखं झालेले खूपच. आता हे तुळस आहे, त्याच्यामधून कुठं काय माहिती एक जास्वंदाचा जे रोप आहे ते पण निघून आलेलं आहे. म्हणजे आधी त्याच्यामध्ये जास्वंद होता, नंतर मग मी मोठी आहे कुंड म्हणून तुळस लावली, परत त्याच्यामधून जास्वंद आधीचं जे सुकून गेला होता ते आलेलं आहे परत. आणि तुळशीची पूजा मी करत आहे आता, सूर्याचा अर्घ वगैरे दिलेला आहे. तर तुळशीची पूजा करताना आपल्याला काय करायचं आहे की नियम एक दोन सांगून देते मी तुम्हाला. गुरुवारच्या दिवशी तुळशीला फक्त दुधाचा अभिषेक करा, दूध आणि दूध हळद कुंकू वगैरे वाहायचं आहे. रविवारी आपण वाहत नाही, एकादशीला वाहत नाही, कारण त्या दिवशी त्यांचा उपवास असतो. आणि तुळशीला पूजा करताना आपण ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जप करायचा. खूप खूप चांगलं होणार आहे, एकदा करून बघा. दुधाचा उपाय तर नक्की करा. आता हे बाहेरचं झाडून वगैरे घेत आहे मी. डिपेंड असतो की कधी थोडंसं उशीर झालं तर मग नंतर हे करते, कारण घरात सर्वात महत्त्वाचं आहे की घरात जे म्हणजे औषध वगैरे घेतात त्यांना स्वयंपाक करून देणं आणि माझ्या पोटाला पण थोडं काहीतरी खाऊन घेणं, म्हणजे चहा वगैरे, दुसरं काही खात नाही, नाहीतर पूजा केल्याशिवाय मी नाश्तासुद्धा पण मी करत नाही, पूजा करूनच मग मी हे करते. मग समर्थला टिफिन बनवणं, परत त्याच्या पप्पाला जेवण वगैरे करून देणं, हे झालं की मग हे आपले सूर्याला अर्घ तर सूर्यालाच देते मी, म्हणजे तुळशी पूजा, बाहेरचं झाडणं, परत घरातली पूजा, हे चलत राहतं आता आपलं. तर मस्त बाहेर आपल्याला पाणी शिंपडायचं असतो. त्याचा अर्थ काय असतो की बाहेर जे आहेत ना दारावर ते आपले पित्र बसलेले असतात. मग आपण आपले पित्र आपली वाट बघत असतात की हे कधी मला पाणी पाजवणार आहे. त्याच्यामुळे दारावर पाणी नक्की शिंपडायचं आहे आपल्याला आणि पुसून घ्यायचं आहे, ज्याने आपले पित्र पाणी ते पितील आणि ते तृप्त होतील, आशीर्वाद देतील. हे जे आहे ना थोडंसं तांदूळ टाकून त्याच्यावर कापूर ठेवून आपल्याला कापूर जाळायचा आहे, कारण त्या दिवशी मंगळवार आहे. मंगळवार आणि शुक्रवार सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम करू शकता. एकदम चांगला उपाय आहे. कापूर काय आहे की घरातली जी इडापिडा आहे, नकारात्मकता आहे ते एकदा काढून टाकते. तुमच्या घरात असं वाटत आहे की बिनकामाचा एक असतो ना कधी कधी की उगाच घरात वाद होतात, उगाच भांडणं होतात, उगाच मुलं नवरा बायको किरकिर करत राहतात, असं एक असंतुष्ट वातावरण असलं होतं. तर कुठं ना कुठं ते एक निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये कुठं ना कुठं एक बसते, नकारात्मकता वगैरे. तर कापूरचा तुम्ही जर त्याला जाळता आहे तर त्याच्यामध्ये एवढे पावर असतात की त्याच्याने जे निगेटिव्हिटी आहे ते नक्की जाते. तर शुक्रवार आणि मंगळवार नक्की हे उपाय करा तुम्ही. मी तर करते, त्याच्यामुळे जे मी करते ते मी तुम्हाला सांगते. आता सकाळी भाकरी झालं आणि त्यांचं जेवण झालं, समर्थला टिफिन पाठवून दिलं. आता म्हणलं की दुपारी काय, आता श्री जाणार आहे, परत परत समर्थ येईल आणि मला पण जेवायला पाहिजे. मग दुपारचा स्वयंपाक आता परत त्याच्यामुळे मग आता चपाती, कारण मुलं अजिबात भाकरी जेवत नाही, त्यांना आवडत नाही. आणि त्यांच्या पप्पांना तर पथ्य आहे, त्यांना चपाती जमत नाही, भाकरीच पाहिजे. त्याच्यामुळे अर्धा दिवस तर स्वयंपाक करण्यातच निघून जातं माझं. तर त्यांना सकाळी चपाती भाजी, त्यांची ऑलिव्ह ऑइलमध्ये भाजी वगैरे बनवली जाते, त्याच्यामुळे त्यांचा स्वयंपाक वेगळा आहे आमच्यापेक्षा. म्हणून हे 2-3 वेळा असं बनवलं, थोडंसं वेळ लागतो म्हणजे कामाला. तर आता चपाती भाजी मी बनवलेला आहे. आणि पूजा झाली माझी, थोडासा नाश्ता खाऊन घेतला मी. भूक लागून जाते सुशीला, कारण अजून कपडे, फरशी, भांडे सगळे राहून जातं. खाऊन मग टिफिन बनवलं. हे बघा, हे श्री तयार झालेलं आहे. म्हणलं देवांना आधी नैवेद्य द्या. कधी तुमच्या घरी असं उशीर होत असेल की तुम्ही सकाळी लवकर बनवता आणि तुमची पूजा होत नाही आणि टिफिन द्यावा लागतो तुम्हाला, तर तुम्ही एक काम करा की एक ताटामध्ये नैवेद्य काढून बाजूला ठेवा आणि नंतर मग ज्यांना जेवायचं आहे, ज्यांना टिफिन द्यायचं ते देऊन टाका. आणि नंतर ते ताटात काढलेला नैवेद्य आहे तो नंतर तुम्ही देवांना दाखवून घ्या. नैवेद्य एकदम दाखवायचं आहे आपल्याला. याचं मागचं कारण की आपल्याला असं म्हणतात की पित्र जे आहे ना ते आमचे उपाशी असतात. मग देव म्हणतो की मलाच ह्यांनी जेवायला दिलं नाही तर मी तुला कुठून देऊ, असं म्हणतात म्हणे ते. तर त्याच्यामुळे जर आपण जे नैवेद्य आपण देवाला देतो त्या नैवेद्यामधून ते आपल्या पितरांना जेवायला देतात, असं कहाणी आहे. याच्यामागे सत्य किती आहे माहिती नाही, पण आम्हाला केंद्रामध्ये पण सांगितलं जातं की महाराजांना जे तुम्ही घरी जेवणार आहे, फोडणीचं भातसुद्धा का असो किंवा चपातीचे कुटके किंवा असो, जे तुम्ही जेवणार आहे तेच स्वामींना नैवेद्य दाखवायचं आहे. आणि आता असं सवय लागली आहे ना की ज्या दिवशी नैवेद्य नाही दाखवलं तर असं वाटतं की अरे एखादं आपलं घरातलं मेंबर जे आहे ना तो उपाशी राहून गेला असं वाटून जातं. तर तुम्ही पण सुरू करा चांगल्या गोष्टी शिकायला, करायला सुरू करायला काही वेळ काढायची गरज नाही आहे. चांगली गोष्ट आहे, आत्मसात करून घ्या आणि ह्याचा परिणाम तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच दिसणार आहे. तर सगळे कामं माझे किचनचे आवरले गेले आहेत, कारण किचनपाशी एवढं ऊन येतो ना की खूप तापलं जातो आणि ना ते गॅस चालू, परत तो ऊन एक तोंडावर येतो, त्याच्यामुळे ना असं वाटतं किचनचा कधी एकदा लवकर स्वयंपाक करू. आणि ते खाली जे पसारा दिसतंय ना, 2 दिवसापासून 2-3 दिवस पाणी नव्हतं, त्याच्यामुळे सगळं बकेटं वगैरे काढून मग तो स्टोअर करून ठेवले होते पाणी आणि ते सगळं पसारा बाहेर काढलेला आहे. आता टावेल वगैरे सकाळी आंघोळ केलेले वाळून गेलेले आहेत. हे बघा कपडे पण माझे झाले, किचनची साफसफाई झाली, भांडे झाले आणि आता कपडे पण झालेले आहेत. किती ऊन दिसतोय बघा, अक्षरशः नको वाटतंय. आता मग मी उन्हाळी पदार्थ बनवणार आहे आता तसं, तर बघूया आता कधी हे होतं. ॲक्च्युली बनवायला काही नाही, पटकन होऊन जातो, पण हे ऊन एवढं आहे ना की उन्हामुळे नको वाटत आहे मला. तरी पण काय करावं तर लागणारच, खायला लागणारच आहे आपल्याला वर्षभर. आणि सुरुवात करूया लवकरच, बघूया मग आता. आणि करायला घरी एकटेच, मग बाहेरचं पण करा, घरचं पण करा, मग लय एकतर स्टॅमिना नसतं उन्हाळ्यामध्ये, कारण जेवण जात नाही, नुसतं पाणी पाणी होऊन जातं सगळं. त्याच्यामुळे बघू आता सुरू करूया 1-2 दिवसामध्ये आपण पण. मग मी केलं ना एकदम 8 दिवसामध्ये सगळं त्याची सगळं संपवून टाकणार आहे. मग पुढच्या महिना मग आपण मस्त रस पोळी आणि त्याच्यावरच आपलं जोर राहणार आहे. नवीन नवीन डिश बनवणं, थंडे थंडे पदार्थ खाणं आणि एन्जॉय करणं. तर एवढे मोठे कपडे माझे 3 दिवसाचे राहिले होते. एक थोडे इकडे वाळू घातले, दुसरीकडे खिडकी पॅक झालेली आहे पूर्ण. म्हणजे खूप चांगलं जोर काढलं त्या दिवशी. चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्की. बघता पण सबस्क्राईब करत नाही. Like, share,